नागपुरात हिंगणा येथील मोहगाव झिल्पीमध्ये समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा पार पडला. संस्थांच्या अंधश्रद्धा निर्मूलन उपक्रमांतर्गत अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात हजारोंच्या वर भाविक भक्त उपस्थित होते. भक्तांसाठी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. जगद्गुरु यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करीत संबोधन केले. या प्रसंगी अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांनी बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होणाऱ्या त्रासाबद्दल व अत्याचाराबद्दल महान्यूज सेवनला आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्या संदर्भामध्ये यापूर्वी पण मी पत्रकार परिषद घेऊन निषेध व्यक्त केलेला आहे आणि आता परत मी अपील करेन की बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार चाललेले आहेत ते त्वरित जर थांबले नाही तर भारत देशातल्या हिंदूंना रस्त्यावर उतरावं लागेल आणि बांगलादेशच्या हिंदूंचं रक्षण करावं लागेल. ही वेळ जर येऊ नये तर शासनानं पण तिकडे लक्ष घातलं पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय जो समुदाय आहे त्यांनी पण लक्ष घातलं पाहिजे. याच्यामध्ये पॉलिटिक्स आहे, ते पॉलिटिक्स पाकिस्तान आणि अमेरिका या दोन देशांचं चाललेलं आहे आणि जाणूनबुजून हिंदू धर्मीय लोकांना टार्गेट करायचं. हिंदूंचंच मंदिर, हिंदूंचीच वस्ती, हिंदूंचा धंदा, हिंदूंचीच घरं, हिंदूंचंच वसतिगृह, हे काय चाललंय सगळा प्रकार? हिंदू हिंदू हिंदू, तर हिंदूंना संपवून टाकायचं आहे का? बांगलादेशमध्ये हिंदूंची संख्या तशी बऱ्यापैकी आहे, म्हणजे आठ पॉईंट जवळजवळ तीस पर्सेंट लोकसंख्येच्या तिथे हिंदू आहे, परंतु अल्पसंख्याक आहेत आणि अल्पसंख्याक असल्यामुळे त्याचा फायदा उचलून मुस्लिम ज्या काही संघटना आहेत की ज्या हिंदू विरोधी आहेत अशा संघटनांनी डोकं वरती केलेलं आहे. तर तिथले जे पंतप्रधान आहेत त्यांनी युनुसने लक्ष घातलं पाहिजे आणि अल्पसंख्याकांच्या लोकांच्या हिताचं रक्षण केलं पाहिजे. तर धर्मगुरू या नात्यानं आम्हाला आमच्या हिंदू धर्मीय लोकांना सर्वांना आम्हाला उतरावं लागेल रस्त्यावर आणि मग परिस्थिती फार विचित्र होऊन जाईल. कारण अराजकता जी आहे त्याचं कारण वेगळं आहे. अराजकतेचं तिथलं आरक्षण हा त्यातला मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तो तुमचा अंतर्गत देशाचा प्रश्न आहे, तो तुम्ही ते कसा सोडवायचा तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण हिंदूंनाच टार्गेट का? बाकी आता तिथे समाज एवढा आहे त्यांना सोडता तुम्ही आणि फक्त हिंदूंनाच टार्गेट का केलं जातं? भारत पाकिस्तान ज्यावेळी फाळणी झाली आणि पाकिस्तान वेगळं झालं, भारत वेगळं झालं, त्यावेळेला ट्रेनच्या ट्रेन बोगीच्या बोगी भरून आमच्या हिंदू महिलांची प्रेतं यायची, त्यांची स्तनं कापलेले असायचे, नाजूक अवयव कापून गाडीमध्ये भरून पाठवले जायचे, बॉडीच्या बॉडी प्रेताचे खतच्या खत ट्रेनमध्ये भरून इकडे भारतामध्ये पाठवले जायचे. तो मनसुबा दिसतोय मला. बांगलादेशीय अतिरेकी जे संघटना आहेत त्यांचा तो मनसुबा आहे आणि हिंदूंना याच्यातून संपवणे तो मनसुबा आम्ही हिंदू धर्मीय लोक उधळून टाकू धर्मगुरू या नात्यानं मी परत एकदा इशारा देतोय. त्यामुळे सरकारने, तिकडच्या सरकारने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय समुदाय जो आहे युनोनं लक्ष दिलं पाहिजे की तिथे अल्पसंख्याक लोकांच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे. आपल्या भारत देशामध्ये अल्पसंख्याक लोकांना जर इथे सिक्युरिटी मिळते, इथं जर तो सुरक्षित आहे, तर भारत देश सोडून इतर ठिकाणी हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचारांना न्याय देण्यासाठी तिथल्या शासनानं पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी हिंदूंच्या हिताचं, त्यांच्या का न्याय हक्काचं, त्यांच्या धार्मिक संरक्षणाचं रक्षण करणं हे त्यांचं प्रथम कर्तव्य आहे. देश चालवतात तर त्यांना ते कळलं पाहिजे ना की जे अल्पसंख्याक आहेत ते तुमच्या देशाचेच नागरिक आहेत ना, ते हिंदू असले म्हणून काय झालं? त्यामुळे हिंदू आहेत म्हणून त्यांच्याकडे कोणी बघणार नाही, त्यांच्या पाठीमागे कोणी उभं राहणार नाही असं बिलकुल नाही चालणार. त्यामुळे हिंदूंच्या हिताचं रक्षण केलं पाहिजे. आम्ही परत परत अगदी ठणकावून सांगतोय की हिंदूंच्या धर्मात हिताचं रक्षण करा. तिथल्या सरकारने तिकडे लक्ष दिलं पाहिजे. भारत सरकारने सुद्धा आंतरराष्ट्रीय समुदायाच्या माध्यमातून त्याच्यावर दबाव आणला पाहिजे. आम्हाला कल्पना आहे आपलं सरकार डायरेक्ट तिथे थेट प्रक्षेप म्हणजे हस्तक्षेप नाही करू शकत, परंतु आंतरराष्ट्रीय समुदायाकडून हस्तक्षेप करता येतो आणि तो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि सरकारने केला पाहिजे. आणि हिंदूंच्या ज्या जनभावना आहेत, आक्रोश आहे, तो त्या सरकारपर्यंत ना आंतरराष्ट्रीय समुदायापर्यंत पोहोचवला पाहिजे असं मला या प्रसंगी ठामपणे सांगायचं आहे.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू नरेंद्राचार्य माऊली व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही इथे महाप्रसाद चोवीस तास महाप्रसाद सुरू आहे. आणि विशेष म्हणजे परमपूज्य काडसिद्धेश्वर माऊली आमच्या जगद्गुरू माऊलीचे गुरु आहेत, त्यांच्या प्रित्यर्थ इथे वारीउत्सव सोहळा काल संपन्न झाला आणि आज समस्या मार्गदर्शन सोहळा आहे, उद्या पण राहणार आहे. आणि इथे मात्र चोवीस तास महाप्रसाद सुरू आहे. इथे महाप्रसाद मात्र जसं महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र विविध जिल्ह्यातून लोक आलेले आहेत, त्याचप्रमाणे छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, त्याचप्रमाणे बिहारमधून, दिल्लीवरून काही लोक आलेले आहेत जे महाप्रसाद घेऊन इथे तृप्त झालेले आहेत. आणि गुरुदेवाचा आमचा आदेशच आहे की तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. आपण जर अन्नाची शिस्त, आपण जर अन्न ग्रहण केलं तर ते पण दुसऱ्याला आपण दिलं पाहिजे. आणि गुरुदेवाचा हा मंत्र म्हणजे जगाला तारणारा आहे. वेदांमध्ये सुद्धा तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा असं म्हटलं जातं, परंतु म्हणणे आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये आणणे हा आमच्या जगद्गुरु माऊली आम्हाला शिकवतात. इथे मात्र चोवीस तास हा महाप्रसाद सर्व जे बाहेरगावावरून आलेले गुरुबंधू गुरुभगिनी आहेत, कोणीही उपाशी जाऊ नये आणि शांत पद्धतीने इथे महाप्रसादाचं वाटप केलं जातं. विशेष म्हणजे इथे इतरही भाविक येत असतात, त्या भाविकांना सुद्धा इथे महाप्रसाद दिला जातो. आणि हा चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, आसिफाबाद, गडचिरोली या जिल्ह्यातील सर्व लोक इथे सेवा देत आहेत. गुण्या गोविंदाने एकमेका सहाय्य करू. बघा, एका बाजूला चंद्रपूर जिल्ह्याची सेवा सुरू आहे, एका बाजूला नागपूर जिल्ह्याची सेवा, गोंदिया जिल्ह्याचे काही गुरु संग्राम सैनिक आमचे स्वच्छता विभागामध्ये काम करत. आता हे आमचे अजयदादा शेंडे आहेत, सुरेंद्र भाऊ साखरकर आहेत, ब सेवकरामजी बडगे आहेत, देवीदासजी चौधरी साहेब आहेत, असे अनेक गुरुबंधू गुरुभगिनी इथे सेवा देत आहेत आणि निःशुल्क आम्ही सेवा देतो. कारण आम्ही यासाठी सेवा देतो, आजच्या कलियुगामध्ये स्वार्थानंतर परमार्थ म्हणतात साहेब. म्हणजे आधी आमचा स्वार्थ सुद्धा इथे साधलेला आहे. आम्ही मी स्वतः माझी अडचण, माझ्या समस्या दूर झालेल्या आहेत, म्हणून इथे मी दिवस रात्र चोवीस तास आम्ही सेवा देतो. इथे असा कोणताही व्यक्ती नाही की ज्याची अडचण मात्र दूर झालेली नाही. आमचा स्वार्थ आधी साधलेला साधलेला आहे आणि आता आम्ही आमच्या गुरुदेवाच्या चरणी निःशुल्क पद्धतीने तन मन धनाने आम्ही इथे सेवा करत आहोत. साहेब, काल परमपूज्य काडसिद्धेश्वर माऊली यांचा वाढदिवस इथे साजरा करण्यात आला आणि त्यामध्ये सत्तर ते ऐंशी हजार लोकांनी महाप्रसाद घेतलेला आहे. विशेष म्हणजे बाहेरच्या राज्यातील गुरुबंधू गुरुभगिनी सुद्धा इथे आलेले आहेत आणि प्रत्येकांना आम्ही रात्रीच्या साडेबारा पर्यंत प्रसाद मात्र वाटप केला आणि प्र-, प्रत्येकाला असं सांगण्यात आलं की कोणीही उपाशी जाऊ नका, कारण उपाशी जाणे संतांच्या घरी जे लोक येतात ते संत म्हणतात संत येती घरा. आमच्या जगद्गुरु माऊली सांगतात की बा जे आपले गुरुबंधू येतात ते आमचं स्वरूप आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या गुरुबंधूंना उपाशी जाऊच देत नाही आणि संतांच्या घरी जर आलं तर काहीच कमी पडत नसतं. आणि अशा प्रकारे गुरुदेवाची ही चोवीस तास महाप्रसादाची सेवा निरंतर मात्र सुरू आहे.
महान्यूज करिता सुनील मांगलकर सह रिंकू पानतावणे, नागपूर.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.